Lok Sabha निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष तापलाय. बारामतीमधल्या सरकारी कार्यक्रमाच्या निमित्ताने अजितदादा आणि शरद पवार एकाच व्यासपीठावर आले. दोघांनाही बारामतीकरांनी चांगला जोरदार प्रतिसाद दिला. त्यामुळे निवडणुकीमध्ये सरशी कोण करणार ही चर्चा सुरू असतानाच अजितदादांनी आता आमचं फाटलंय असं कार्यकर्त्यांना जाहीरपणे सांगितलंय.
आमचं फाटलंय, मनात कुठलीही शंका ठेवू नका. अजित पवारांनी दिलं जाहीर स्पष्टीकरण. राष्ट्रवादीमध्ये फूट पडून आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. शरद पवार यांना दैवत मानणाऱ्या अजित पवार गटानं त्यांच्यावर यथेच्छ टीका केली. पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांना मिळाल्यानंतर दोन्ही बाजूंनी टोकाची टीका झाली. पण सुरुवातीला हे बंड नियोजित तर नाही ना, अशी शंका उपस्थित होत होती. शरद पवार अजितदादा पुन्हा एकत्र येतील अशा चर्चा आजही दबक्या आवाजात सुरू असतात. पण अजित पवार यांनी या सर्व चर्चांना पूर्णविराम दिलाय. आमचं फाटलंय, मनात कुठलीही शंका ठेवू नका असं जाहीरपणे अजितदादांनी शिरूरच्या सभेत स्पष्ट सांगितलं.
परंतु मित्रांनो, तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका. आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे. आपण इकडच्या फाटीला आहे, ते तिकडच्या फाटीला आहे. त्याच्यामुळं काही जण म्हणतात, आयला ही कधीतरी एकत्र येतील का रे ही? आयला ह्या ह्यांनीच आमचं निम्मगार होतंय सारखं. आणि मग हळूच दबकत दबकत मला म्हणतं, दादा दादा काही होईल का पुढं, काहीतरी होईल. म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे.
नुकताच बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळावा पार पडला. या कार्यक्रमात अजित पवार यांच्यासोबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे देखील एकाच व्यासपीठावर आले. अजित पवार यांना सोडून व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांचं सुप्रिया सुळे यांनी स्वागत केलं, त्यांच्यासोबत गप्पाही केल्या. पण अजितदादांकडे साधं पाहणंही त्यांनी टाळलं होतं. दुसरीकडे अजितदादांच्या गटानं पक्षाचं खातं असलेल्या बँकेला एक पत्र लिहून परवानगीशिवाय आर्थिक व्यवहार करण्यास मनाई केली आहे. आपल्या परवानगीशिवाय बँकेच्या खात्यातून कोणतेही आर्थिक व्यवहार केले जाऊ नयेत ही मागणी पत्रातून करण्यात आली आहे.
अनिल देसाई यांनी शिवसेना पक्षाच्या बँक खात्यातून पन्नास कोटी रुपये काढून घेतल्याची चर्चा असतानाच अजितदादा गटानं सावध भूमिका घेतल्याचीही चर्चा रंगली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्यालय असलेले बॅलर्ड पियर येथील कार्यालय देखील अजित पवार गटाकडून ताब्यात घेतले जाण्याची शक्यता आहे. शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या फुटीनंतर ठाकरे आणि शिंदेमधून विस्तवही जात नव्हता. त्यानंतर वर्षभराच्या अंतरानं राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. पण सुरुवातीला शरद पवारच आमचे दैवत असल्याचं अजित पवार यांच्यासह त्यांचे समर्थक सांगत होते. त्यामुळे ते पुन्हा एकत्र येतील अशी शंका वर्तवली जात होती. उलट आता अजित पवार यांनी बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उमेदवार उतरवण्याची तयारी केली आहे. राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ हे पक्षचिन्ह अजितदादांकडे आलंय. लोकसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष होण्याचीही शक्यता आहे. कुणी शेवटची निवडणूक म्हणून भावनिक साद घालतील, तिकडे लक्ष देऊ नका, हे आवाहन अजितदादांनी मतदारांना केलं होतं. वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो नाही म्हणून अध्यक्षपद मिळालं नाही असा टोला अजितदादांनी लगावला होता. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आरपारची लढाई सुरू आहे. आपण परतीचे दोर कापल्याचं अजित पवार यांनीही कबूल केलंय. त्यामुळे येत्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या कोणत्या गटाचं पारडं जड राहणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.